बातमीपत्र विस्तारानं पाहूयात. बातमी आहे जनसन्मान यात्रेसंदर्भातील. जनसन्मान यात्रा ही आज मुंबईमध्ये आहे आणि जनसन्मान यात्रा ही नवाब मलिकांच्या मतदारसंघामध्ये पोहोचलेली आहे. राष्ट्रवादीची जनसन्मान यात्रा आज मुंबईमध्ये आहे. नवाब मलिक जनसन्मान यात्रेमध्ये उपस्थित राहतील का याकडे सर्वांचं लक्ष आहे. Zeeshan Siddique राष्ट्रवादीच्या वाटेवर आहेत का अशी चर्चा देखील याच निमित्तानं सुरू झालेली आहे, कारण या जनसन्मान यात्रेचं आयोजन Zeeshan Siddique यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं Zeeshan Siddique यांच्याबाबतची चर्चा आता सुरू झालेली आहे. तर दुसरीकडे नवाब मलिक यांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. जनसन्मान यात्रा ही मुंबईमध्ये आहे आणि या क्षणाला नवाब मलिक यांच्या मतदारसंघामध्ये जनसन्मान यात्रा ही पोहोचलेली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अनेक नेते जनसन्मान यात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत. नवाब मलिक यांच्या उपस्थितीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आणि याचाच आढावा घेतलेला आहे आमचे मुंबईचे प्रतिनिधी डॅरिल मिरांडा यांनी. पाहूया.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची जनसन्मान यात्रा आज मुंबईत पार पडणार आहेत. वांद्रे कलानगर या परिसरातून दुपारी साडेबारा वाजता या यात्रेला सुरुवात होणार आहे. या यात्रेत स्वतः उपमुख्यमंत्री अजित पवार उपस्थित राहणार आहेत. त्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख नेते सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल व इतर प्रमुख नेते देखील या यात्रेत सहभागी होणार आहेत. दुपारी तीन वाजता कलानगर परिसरात एक सभा देखील पार पडणार आहेत. वांद्रे पूर्व विधानसभेचे काँग्रेसचे आमदार Zeeshan Siddique यांच्या वतीने हे जनसन्मान यात्रेचं आयोजन करण्यात आलं आहे. आपण पाहिलं तर Zeeshan Siddique हे मुळात काँग्रेसचे विद्यमान आमदार आहेत आणि त्यांच्यावर काही नुकत्याच पार पडलेल्या विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग केल्याचा काही काँग्रेस नेत्यांचा आरोप देखील आहे. अशातच आजच्या या यात्रेच्या निमित्ताने Zeeshan Siddique राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये अजित पवार यांच्या नेतृत्वात पक्षप्रवेश करणार का हे पाहावं लागेल, कारण आपण पाहिलं तर काही दिवसांपूर्वी त्यांचे वडील बाबा सिद्दीकी यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये पक्षप्रवेश केला होता. तर आज Zeeshan Siddique हे देखील पक्षप्रवेश करणार का हे पाहावं लागेल. व्हिडिओ जर्नलिस्ट ललितसह डॅरेल मिरांडा, Jai Maharashtra News, मुंबई.